नमस्कार शेतकरी मित्रांनो, green gold hi tech nursery राजवाडीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे संतोष नानोबा जगताप यांच्या भाग्यश्री व्हाईटच्या प्लॉटमध्ये. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊयात त्यांच्याकडूनच त्यांनी ही व्हरायटी कधी लावली होती, लाईटवर लावली होती, बिगर हंगामी लागवड असल्यामुळे त्यांना लाईट लावावी लागली होती. तर मित्रांनो, जाणून घेऊयात त्यांच्याकडूनच त्यांनी संगोपन कसं केलं ते.
माझे नाव संतोष ज्ञानोबा जगताप, मुक्काम पोस्ट राजेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. तर राजेवाडी गावामध्ये ग्रीन गोल्ड नर्सरी आहे. त्या नर्सरीमधून आम्ही बारा ऑक्टोबर रोजी भाग्यश्री व्हाईटची रोपे घेतलेली आहेत आणि ह्या अ, बिगर हंगामी असल्यामुळे ही व्हाईट भाग्यश्री जी व्हाईट आहे, तर ह्याला साधारणतः आम्ही पंचेचाळीस दिवस लाईट लावलेली आहे आणि पंचेचाळीस दिवसानंतरनी लाईट काढून टाकली. लाईट काढल्याच्या नंतर हा प्लॉट असा डेव्हलप झालेला आहे.
तर तुम्ही एकदम छान माहिती दिलेली आहे. तर अं, <clears throat> मला आता असं सांगा की हे जे बेड काढलेले आहेत तुम्ही, तर ह्या बेड मधलं अंतर किती फूट आहे?
ह्या बेड, दोन्ही बेडमधलं अंतर साधारणतः एक चार फूट आहे.
आणि तुमची लागण सिंगल आहे की डबल, म्हणजे एकेरी की दुहेरी लागण आहे?
दुहेरी लागण आहे.
म्हणजे एका ड्रिपवरती तुम्ही दोन कलम लावलेली आहेत.
दोन कलम लावतो आम्ही.
ओके. अं, तर अं, तुम्ही जे बल लावले होते बिगर हंगामी असल्यामुळे, तर त्या बलातील अंतर किती होतं?
ते बालातील अंतर एक साधारणतः एक दहा बाय दहाच होतं.
ओके. तर मित्रांनो, बिगर हंगामी लागवड असल्यामुळे त्यांनी अं, शेतामध्ये बल लावले होते आणि त्या बलामधील अंतर दहा बाय दहा अशा हिशोबाने ठेवलं होतं. आणि हे बेड जे तुम्ही पाहताय हे चार फुटी बेड आहेत, म्हणजे दोन्ही बेड मधील अंतर चार फूट आहे आणि त्यांची लागण ही दुहेरी आहे. तर अं, गेल्या किती वर्षापासून तुम्ही ग्रीन गोल्ड हायटेक नर्सरीकडून रोपे घेतात?
आम्ही चार वर्ष झालं रोपे घेतोय.
आणि तुमचा रोपांबद्दल अनुभव कसा आहे?
रोप एक नंबर रोपे.
आणि महत्वाचं म्हणजे आता हे तुम्ही कलम किती लावलेलं आहे?
आम्ही हे साडेतीन हजार कलम लावलेलं आहे.
आणि तुमचा अंदाज काय, याच्यामध्ये किती माल तुम्हाला सापडू शकतो?
आम्हाला रोजचा माल कमीत कमी अडीचशे ते तीनशे किलो सापडायच पाहिजे.
अं, तुम्ही जे आता ही कलम लावलेली आहेत, तर अं, सरासरी याच्यातून तुम्हाला किती उत्पन्न मिळेल आणि वार्षिक तुम्ही फुल शेतीतून किती नफा कमवता?
साधारणतः साडेतीन हजार आमचं भाग्यश्री व्हाईटचं कलम आहे.
ओके.
तर त्या कलमाला आम्हाला अडीच ते तीन लाख रुपये वार्षिक उत्पन्न मिळतं.
हं.
तर त्या अडीच लाखामागे आम्हाला एक चाळीस ते अं, तीस हजारापर्यंत आम्हाला खर्च साधारणतः येतो.
ओके, म्हणजे फुल शेतीतून नफा जास्त मिळू शकतो.
नफा हा शंभर टक्के मिळतोच.
तर अं, मला सांगा, तुम्ही हंगामी आणि बिगर हंगामी या दोन्ही लागवडी करता का?
दोन्ही करतो आम्ही.
तर तुमचा अनुभव काय हंगामीमधील आणि अं, बिगर हंगामीमधील अनुभव काय तुमचा?
हंगामी लागवडीमध्ये उत्पन्न थोडंसं आम्हाला कमी निघतं आणि बिगर हंगामीमध्ये लाईटवर लावल्यामुळे आम्हाला उत्पन्न जास्त मिळतं.
हं. आणि रेट बद्दल काय सांगाल दोन्हीमध्ये?
रेट तर बिगर हंगामीमध्ये जास्तच मिळतो आम्हाला.
तर तुम्ही शेतकरी बांधवांना काय सल्ला द्याल?
शेतकरी बांधवांना सल्ला असा अ, देतो मी की बाबा की लागण करताना आपण दुहेरी लागण करायची.
ग्रीन
दुहेरी लागण केल्यामुळे आपल्याला उत्पन्न जास्त मिळतं आणि बिगर हंगामीमध्ये काय होतं किंवा लाईटचा थोडाफार आपल्याला खर्च आहे, पण ते खर्चाचा हिशोब न ठेवता की उत्पन्न आपल्याला जास्त मिळतं, शिवाय नफाही जास्त आहे आपल्याला. त्याच्यामुळे आहे ना की बिगर हंगामीमध्ये आपल्याला लागवड ही करायचीच. आणि हंगामीमध्ये काय होतं की वातावरणाचा किंवा प- पाऊस जिथं कमी झाला, जास्त झाला, ते नुकसान आपलं मोठ्या प्रमाणात होतं.
होतं. त्याच्यामुळे तुमचा सल्ला असा आहे मित्रांनो, यांचा सल्ला असा आहे की अं, बिगर हंगामी लागवड ही कायम यशस्वीच ठरते, नफा देणारी लागवड आहे ती. आणि अं, हंगामी लागवडीमध्ये थोडेसे प्रॉब्लेम येऊ शकतात, हवामान म्हणा, पाऊस म्हणा, असे प्रॉब्लेम येऊ शकतात. बिगर हंगामी लागवड ही तुमची कायम सक्सेस राहील, फक्त थोडासा खर्च करावा लागेल. तर मित्रांनो, तुम्हालाही भाग्यश्री व्हाईट या शेवंतीचा हंगामी पिरियड, हंगामी लागवड करायची असेल तर याची हंगामी लागवड पंधरा फेब्रुवारी पासून तुम्ही तीस मे पर्यंत कधीही लावू शकता. आणि जर तुम्हाला बिगर हंगामी लागवड करायची असेल तर तुम्ही एक ऑक्टोबर पासून दहा फेब्रुवारी पर्यंत लावू शकता. तर मित्रांनो, ह्या व्हरायटीचा हार्वेस्टिंग पिरियड हा म्हणजेच फुले येण्याचा कालावधी हा नव्वद ते शंभर दिवस म्हणजेच तीन ते साडेतीन महिन्यांचा आहे. मित्रांनो, अशाच शेवंतीच्या विविध जातींच्या व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.